सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणात एक मोठी अपडेट आहे. सीआयडी आणि एसआयडीची पथकं आता न्यायालयात दाखल झाली आहे. अगदी थोड्याच वेळात आरोपपत्र दाखल केलं जाणार आहे. आम्हाला न्यायाची अपेक्षा असल्याचं धनंजय देशमुख यांचं म्हणणं आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. थोड्याच वेळात आरोपपत्र दाखल केलं जाणार आहे. सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणात सीआयडी आणि एसआयटीची पथकं आता न्यायालयात दाखल झालेली आहेत. थोड्याच वेळात आरोपपत्र दाखल केलं जाईल आणि सोबतच धनंजय देशमुखांनी आम्हाला न्यायाची अपेक्षा असल्याचं देखील म्हटलं आहे. स्वानंद पाटील आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेले, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स घेऊया. स्वानंद.
सौरभ, Santosh Deshmukh प्रकरणातली जो सर्वात मोठा कायदेशीर बाब म्हणता येईल की आज या प्रकरणातलं दोषारोप पत्र दाखल करण्यात येणार आहे. जवळपास 1400 पानांचं हे दोषारोप पत्र आहे. खरं बघायला गेलं तर मोका अंतर्गत जी आहे ती 180 दिवसाची मुदत असते, मात्र तपास यंत्रणा जे काही सीआयडी असेल, एसआयटी असेल यांनी 80 दिवसाचंच हे दोषारोप पत्र दाखल केलेलं आहे. आणि याचाच एक भाग जर म्हणला तर जे सरकारी वकील आहेत कोल्हे यांनी याबाबतचं एक पत्र न्यायाधीशांना दिलं आहे आणि हे पत्र दिल्यानंतर आता काही वेळातच जे दोषारोप पत्र आहे हे न्यायालयापुढे सादर केलं जाईल. 1400 पानांचं दोषारोप पत्र आहे. नेमकं या प्रकरणात काय काय घडामोडी होत्या, कसा कसा प्रकार झाला, कशी हत्या झाली, हे सगळं बाब आता आपल्या लवकरच समोर येणार आहे. सौरभ.
स्वानंद, यावर लक्ष ठेवून असा त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद. दरम्यान धनंजय देशमुख यांनी नेमकी यावर काय प्रतिक्रिया दिली आहे बघूया.
हे सगळे संघटित गुन्हेगारी असल्यामुळे त्याला मकोका लावण्यात आलेला आहे आणि मकोका, खंडणी, ॲट्रॉसिटी आणि खून ह्या एकत्र जे गुन्हे आहेत ह्याचं सगळं आरोपपत्र आज दाखल होत आहे.
80 दिवसात हे आरोपपत्र दाखल होत आहे. तपासावर आता जे त्यावर तुम्ही समाधानी आहात का असं म्हणता येईल का?
आता हे ज्यावेळेस सगळं चार्जशीटची प्रत येणार आहे, आपल्याला त्याच्यात काही गोष्टी दिसणार आहेत, काही गोष्टी सगळ्या त्याच्यात आहेत, त्यानुसार आपल्याला पुढे त्याच्यामध्ये काही उणीव आहेत का किंवा कुठली गोष्ट काय आहे त्याच्यात ते आपल्याला समोर सगळं आल्यानंतरच कळणार आहे.